मोबाईल बातमी शेतामध्ये प आधी टाकलेलं होतं सोयाबीन आता टाकलेलं आहे तीन साडेतीन महिन्याचं पीक आहे हे तर सो आता रत्नाळ लावलेले आहे सात आठ एकरी यक, दोन लाख पडते आम्हाला पन्नास हजार सा पन्नास साठ हजार एकरी खर्च येतो आम्हाला तर आता शेत दो लाख दोन लाख पुरते आम्हाला एकरी तर आता मी सर्वांना शेतकऱ्यांना सांगू शकते की हे रत्नाळा साडेतीन महिन्याचं पीक घेऊन असं जीवनशैली बदलू शकतात बा याचं मार्केट आहे अमरावती उपलब्ध आपण या इथं आपलं माल काढू शकतो नंतर आपला अमरावती जिल्ह्यामध्ये विकू शकतो आपण सरासरी वीस रुपये पंचवीस रुपये भाव मिळते आपल्याला तर रोज रुच, रोजच्या पन्ने आमच्या एकशे चार एक दोनशे अशापर्यंत निघतात आमच्या काय नाव तुमचं माझा जोश ना अरविंद ताजनी बघा आपण पारंपरिक पद्धतीने तेच शेती करतोय सोयाबीन कापूस तूर कापसाला भाव नाही आहे सोयाबीनला भाव नाही आहे त्याचा खर्च काढला तर तो खर्च त्याच्या उत्पन्नाच्या याच्यापेक्षा खूप जास्त होत आहे शेतकऱ्याला परवडत नाही आहे म्हणून शेतकरी हवालदिल होऊन आत्महत्या करत आहे सिंचनाची जशी पाहिजे तशी व्यवस्था अजून सरकारने केलेली नाही आहे काहीच भागात पाऊस आहे पण ज्या शेतकऱ्यांकडं पाण्याची सोय आहे ज्यांच्याकडं मेहनत करायची इच्छा आहे त्यांनी तीन चार महिन्याचे सीजनवारी पीक काढले टरबूज आहे डांगर आहे त्यानंतर आता हे रत्नाळं मी आता सध्या रत्नाळच्या शेतात उभा आहो याच्यात साडेतीन चार महिन्याचं पीक आहे एक दो एकरी दोन अडीच लाख रुपये उत्पन्न उरत आहे पन्नास हजाराची थोडीशी त्याला लागवड लागणार आहे पण एकरी दोन पावणे दोन लाख रुपये उरत असेल तर या माणसांनी पाच एकरमध्ये आज दहा लाख रुपयाचं उत्पन्न काढून दोन लाख खर्च करतात आठ लाख रुपये एका चांगल्या जे कोणी आपण इंजिनियर म्हणतो किंवा एखादा सर्व्हिसवाला पर्सन म्हणतो तिथचा पगार इतका हा पगार यांनी कमवलेला आहे मला सर्व शेतकऱ्यांना इतकंच सांगायचं आहे की तुम्हीही थोडं धिरानं घ्या आणि मेहनतीला जोड द्या आणि जोडधंद्यावर निर्भर रहा शेतकऱ्या शेतकऱ्यांनी नुसत्या निसर्गावर निर्भर राहू नका सरकार तुम्हाला काही बदलावाला येणार नाही आहे शेवटी तुम्हाला तुमचंच बघावं लागणार आहे त्यामुळं माझं सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की तुम्ही असे जोडधंदे करून तुमची प्रगती उत्तरोत्तर करा काय तुम ना तुमचं माझं नाव राहुल श्यामरावजी मते रत्नाडं माझ्यावाले पाचएक्करमध्ये होते पुरे पाचएक्करमध्ये खरा सरासरी मध्ये आठ ते दहा लाख रुपयाचं उत्पादन झालं त्याच्यात दोन लाख दहा लाख रुपये म्हणजे नफा राहिला समजा भाव यावेळे यावेळेस चांगला भेटला पंचवीस वीस पंचवीस रुपये भाव भेटला आहे आउटन बी चांगला आले पण या एका एकरीमध्ये कमसे कम एका दिवसाचे आमचे एकशे चाळीस दीडशे दोनशे पन्नास ठाकूर निघाले आहे म्हणजे पन्नास क्विंटल रोजचा माल निघाला आहे आमचावाला की जाग्यावर बी व्यापारी यावर्षी व्यापारी आले जाग्यावरून आणि अमरावतीच्या जा मार्केटमध्ये खूप चांगला म्हणजे भाव भेटला आहे अमरावती अकोलामध्ये वाशिममध्ये बी नेला आहे माल हे तिन्ही जिल्ह्यात आमचे एक नंबर म्हणजे भाव चांगला भेटला आहे आम्हाला तीन साडेतीन ते चार महिने लागते शंभर ते एकशे म्हणजे वीस दिवस लागतील काय नाव तुमचं अरविंद चौदा आज नाही